नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आम्ही ना आत्ता चाललेलो आहोत. हे बघा किती गँग पुढे आहे माझ्या पुढे. आणि भक्तीनं पहिली काठी का घेतली असेल माहिती आहे का? कारण की तिथे आहे डॉग शेतामध्ये. तर तो ना भक्तीला बघितल्यानंतर भक्तीच्या अंगावर येतो, म्हणून पहिलंच भक्तीनं आपली तयारी करून घेतली काठी घेऊन. गाडी लॉक केली ना?
खाली जाग मम्मी, हे चढ आहे
मी आणि मी ना काही म्हणजे काही घेतलेलं नाही. हे बघा, खरं सांगू का तुम्हाला, हे बघा मी काय घेतलेलं नाही मी, कारण की माझं मला चालायला येईना झाले.
चढ आहे. आज खूप मोठ्यानं आमची पार्टी होणार आहे.
आणि
नाही आज खूप मोठ्यानं पार्टी होणार आहे. इतकी सगळेजण येणार आहेत ना.
पार्टी होणार आहे ना, तर इकडे ना सगळ्यांनी जे जे आमचं होतं ना भांडी हा शिस्तात येते, तर ना सगळं काय काय होतं ते सगळ्यांनी घेतलंय.
इकडे मम्मी,
आणि मी मात्र रिकामी माझी एक छोटीशी पर्स तेवढी हाताला लावून चालले. चालायला येईना झाले अजिबात, एवढी माझी ना कंबर जाम झाली.
हे बाई इथं हे आहे मम्मा, विहीर आहे.
आणि आमची विहिरीच्या इथून जायचंय, म्हणून आई म्हणते सावकाशी अगं विहिरीमध्ये उडी माराल.
हम्म
ह्या ओढ्याला इथे ना, इथं ते पाणी नाही, इथे सरळ ना, मग सरळ ती भाजीची किटली सांडशील
बाई पाणी आहे, पाय चटकायला मम्मी. ती सांगितलं चालते मी पडत.
ती सांड. हे बघा, ही आमची विहीर आहे, खूप खोल आहे, खूप म्हणजे खूप. हे तर सुरुवातीच्या एक चार पाच पायले आता रिकामे झालेत पाण्याच्या ह्याच्यामुळं, पाणी कमी झाले त्याच्यामुळं. इकडं बोर आहे, इथला ऊस गेलाय. आणि चिकूची झाडं, चिकू आहेत का बघूया.
ते तुझं झाड कुठं?
हे काय इकडं समोर एवढी मोठी चिकूची झाडं दिसे ना तुला?
अच्छा, मागच्या वेळी आपण काढलेलं ना ते आकडे नंतर मम्मी.
हम्म शेतात ना खरंच भारी वाटते म्हणते पार्ट्या करायला. चिकू आहेत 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 खूप सारे चिकू आहेत.
आहेत बारके बारके खूप सारे. ठीक आहे,
मारू नको मारू नको, गप ना, कच्चे आहेत मग त्याचे कशाला छेड काढायची, बाटली आणि भरून ठेवली आहे.
कच्चा आहेत पण अजून
चिकू चिकू इकडे लाकडं.
मोठे नाही आहेत खायसाठी. एकदा खायचे म्हटलं ना एवढे हे असतात.
आई मला ह्या झाडांचे म्हणजे हे एक झाड आहे आणि हे एक, अशी दोन झाड आहेत. आणि हे बघ ते चिकू खाली पडलाय, पिकलेला आहे बघा.
घे बाबा, मला सीताफळ खाय.
यस, नाही नाही
कच्चा आहे
एवढा पण पिकला नाही, एवढा पण कच्चा नाही, पण दाबतोय असा.
मग टाकून दे.
ही लोक आपल्याला सोडून तरी गेल्यात खरं, कुठनं कुठनं जायचं माहित आहे का?
शेतच एवढं मोठं आहे ना, काय कुठनं काय असं. ए बाई, काय आहे,
काय ती
कुठून जायचं तेच समजत नाही. एक
आम्ही दोघीच मागे आणि सगळी पुढे.
इकडं
इथून आहे.
आता आमची पाहुणी मंडळी यायला सुरुवात होईल.
ऐक गो, एक मिनटं पहिलं पुढे जाते, एक मिनटं.
फ्रंट कॅमेरा कर.
आप आम्हाला दोघींना सोडून ही गेली सगळी सामान घेऊन, कारण की त्यांच्याकडे ओझ आहे. आम्ही दोघी काय रिकामी आहे. इकडे मी टॉवेल खांद्यावर घेतलाय.
I mummy ना आज आमच्या शरारा का गरारा घातला.
गरारा शरारा
हा
कुठून कुठं गेली ती? इथून आहे हो.
बघा बाबांना काळजी आहे, बाबा थांबल्यात.
बाबा थांबलेत, माझा बाबा आहे म्हटलं थांबणार की.
मम्मी तू इथंच राहिल्यास ना नेमकं?
इथंच राहिलाय, कारण मी कशाला येऊ ग.
इथंच जन्मल्यास काय? शंभर टक्के.
होय, शेतातच जन्मलं.
तरी म्हणतो इथं काय असं काय एवढं पण माहित नाही तुला शेतात तुझं.
रस्ते नवीन नवीन केलेले आहेत, मला कसं माहित. अरे आईनं आईनं बघा काय आणलंय, दाखव काय. थांबा, आईनं लपवून ते बसायचा टेबल असतो तो ठेवला होता गवतात, आणि तो आत्ता घेऊन आले.
ए बाय हळू चल. मा
चलो खिचो खिचो,
दादा पकड मला, मला पकड.
तिला पकड, किटलीला पकड, ओढ ओढ तिला वरती. मला पण पकड जरा, सोडशील ना मी जाईन बाबा खाली.
ए उठ. हेल्पलाईन आहे आमचं.
खरं तुला सोडणार नाही ना.
आ मम्मा लागलं. हा सगळीकडे हिरवा आणि मध्येच हे आहे शेव माती.
बापरे, माती नाही ग. अगं तिनं ते खेचून हे काय म्हणतात.
तुमची भाजी किती किती झालं ह्याच्यात.
हा हा पोचलो आम्ही फायनली ज्या ठिकाणी आम्ही पार्टी बनवणार आहे त्या ठिकाणी.
तुम्ही कुत्र्याला सोडायला पण नाही.
आणि तुम्हाला दाखवते काय ह्याच्यात चालायला येते,
डॉली
कुठं करणार आहे ते दाखवते एक मिनटं. हे बघा, इथे आम्ही करणार आहे
बाबा तिकडून जा.
पार्टी. पार्टी तो बनती हे.
पटराणी
हे इकडे आईन बघा कसं सगळं व्यवस्थित बांधून भांडी एकामेकात घालून असं सगळं.
मला ते इकडे तिकडे मागं सरकून घेऊन ते इकडंच ठेव. इथे एकच एक ठेव.
चल चुली घालायचे चालू झालेत.
दगडं आणून दोन चुली घातलेत, एकूण आम्ही तीन चुली मांडणार आहे. लाकडं वगैरे सगळं गोळा करायचं आहे. आणि ना हा व्हिडिओ इथं थांबवते. पुढच्या भागामध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये सगळं भेटेल बघायला, काय काय बनवणार आहे वगैरे ते, तर मिस करायचं नाही कोणीही खरंच. हे बघा इकडे मम्मीने घातले दोन चुली, अजून एक मांडायची आहे. लाकडं आम्ही गोळा करणार आहे, गोळा इथून.
वारं पण गार आहे, ऊन पण आहे, झाडाची सावली इकडे होती ती तिकडे गेली. असं मस्त वाटायला लागले माहिती आहे. आणि त्याच्यात ते चिवचिव चिवचिव असं चिमणींचा ह्याचा त्याचा आवाज सगळा. हे सगळं शेत आमचं आहे हा. इकडे असं हे सगळं मम्मीने एवढाच जागा साफ करून ठेवला होता गवत. अजून आमचा ऊस जायचा आहे. तर पहिलं ना मी मम्मीने सांगितले की तिथे लाकडं ठेवलेत जा, तू घेऊन ये जा, तुला केवढी आणायची आहेत तेवढी. तर मी चालले लाकडं आणायला. भक्ती माझ्या मागून मागून. बघूया अगोदर छोटी आहेत का मोठी आहेत. ते ऊस ऊस आहे ना तो माझ्या बरोबर हातालाच कापला. थांब थांब एक मिनिट, मी पहिला पुढे जाते, थांब बघते अगोदर, असली तर तुला बोलवते, नाही तर थांब. ते मला काय माहीत ऊसात जायचं आहे ते. ते मी स्लीवलेस घातला होता ना, त्याच्यामध्ये हाताला थोडंसं कापलं. आणि इथे आहेत लाकडं, तर ही पहिला गोळा करूया. लाकडाला छान असं फूल आलंय, हे बघा किती भारी ना. अशी मजा वाटते लाकडं वगैरे गोळा करून. म्हणून मम्मीनं मला पाठवलं, जा हौस आहे ना कर जा. थांबा पहिला डोक्यावर व्यवस्थित घेते भारा बांधून. पप्पा म्हणतायत एका कवळ्याची लाकडं आहेत आणि ही आता दोन दोन तीन तीन वेळा आणणार, मीच आणलं असतं बरं झालं असतं. इथून वरूनच मी फेकणार आहे, काही मी खाली घेऊन जाणार नाही. टाकली घ्या पाहिजे तर. भक्ती चालल्या परत ती लाकडं तिकडं आईकडे द्यायला. बघितलात मी कुठलंही काम डबल काम लावते की नाही मम्मीला, त्याच्यामुळे मला ती सांगतच नाही, बास बाई म्हणते. इकडं थोडीशी आहेत पण ही बारकी बारकी आहेत आणि मोठी थोडीशी लागणार आहेत आम्हाला. थांबा परत घेऊन येते एकदा.